अट्टल गुन्हेगार आकाश बुरुड 6 महिन्याच्या कालावधीकरता सांगली जिल्ह्यातून हद्दपार. सांगली शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे करणारा आकाश महादेव बुरुड, वय 25, राहणार विष्णू अण्णा नगर, कर्नाळ रोड, सांगली याच्या वास्तव्यामुळे सार्वजनिक शांतता भंग होऊन नेहमी कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होत असल्याने त्याच्याविरुद्ध पोलीस अधीक्षक सांगली यांच्यामार्फत उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांताधिकारी मिरज यांच्याकडे महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 कलम 56 अ 1 याप्रमाणे सांगली जिल्ह्यातून हद्दपार करण्याचा प्रस्ताव पाठविला होता. त्या अनुषंगाने प्रांताधिकारी मिरज यांनी सांगली येथील आकाश महादेव बुरुड यास सांगली जिल्ह्यातून 6 महिन्याकरता हद्दपार केले आहे. आकाश महादेव बुरुड याला दिनांक 27 रोजी शनिवारी बजावणी करून त्यास हद्दपारीची प्रक्रिया करण्यात आलेली आहे. या कारवाईमध्ये सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सिद्धाप्पा रुपणर, अमर नरळे, दीपक गट्टे, आसमा शेख यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.